नमस्कार. आज आपण बोलतोय त्या विषयावर जो आपल्या मुलांच्या भविष्यासोबत थेट खेळ करतोय आणि कदाचित आपण पालक म्हणून, समाज म्हणून डोळ्यासमोर घडत असलेली ही चूक अजूनही ओळखलेली नाही. शाळांच्या रंगमंचावर दिवे झगमगत आहेत, टाळ्यांचा कडकडाटही जोरात आहे. पण या चमकत्या स्टेजवर मुलांच्या मनावर अंधाराचे ठसे उमटू लागले आहेत. कारण आज अनेक शाळांमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाच्या नावाखाली वाढत्या वयातील मुलांना फिल्मी, प्रेमप्रधान आणि अयोग्य गाण्यावर नाचवले जात आहे. संस्कार शिकवणाऱ्या शाळाच मुलांच्या मनात विकृत संस्काराचे बीज पेरत आहेत का, हा आजचा मोठा प्रश्न. शाळांच्या रंगमंचावरून संस्कृतीचे हरण, फिल्मी गाण्यावर नाचवून भविष्य पिढीला विकृत संस्कार. शाळांमध्ये सध्या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या नावाखाली वाढत्या वयातील मुलांना फिल्मी, प्रेमप्रधान आणि हिंसक आशयाची गाणी देऊन नृत्य करवले जाते. ॲनिवल डे सारख्या निरागस कार्यक्रमातही ही गीत घुमताना दिसतात. यामुळे विद्यार्थ्यांच्या मानसिक घडणीवर गंभीर परिणाम होत असून भारतीय संस्कृतीपासून दूर जाऊ लागणारी पिढी तयार होत असल्याची पालकांची मोठी चिंता आहे. कार्यक्रम रंगतो पण मन काळवंडते. ॲन्युअल डे सारखा शैक्षणिक उपक्रम, पण मंचावर मात्र पुष्पा, श्रीवल्ली, कॉलेज सॉन्ग, लव्ह ट्रकची धडधड. लहान मुलांच्या हातातील फुले आणि मुखवटे निरागस, पण त्यांच्याभोवती घुमणारी गाणी असंस्कृत विचारांचे बीज पेरतात. एकीकडे शाळा मुलांना संस्कार, शिस्त, आदर्श शिकवते आणि दुसरीकडे कार्यक्रमासाठी अत्यंत अयोग्य, वयाला न शोभणारी गाणी देऊन त्याच संस्कारांना धक्का पोहोचवते. हा विरोधाभास पालकांना भडकावून सोडत आहे. गाणे लहान, पण परिणाम आयुष्यभराचा. मानसशास्त्रीय तज्ज्ञांच्या मते वाढत्या वयातील मुलांचे मन जे पुन्हा पुन्हा ऐकेल त्याचेच ते ग्रहण करते. शाळेतील एक नृत्य 75 ते 100 वेळा सरावले जाते. गाण्यातील शब्द, हालचाली, ॲटिट्यूड मेंदूत कोरले जातात. यातूनच पुढे दिसतात लहान वयातील प्रेमसंबंध, पळून जाण्याच्या घटना, मोबाईल व्यसन, आक्रमक वागणूक, देवधर्मापासून दुरावलेली पिढी, भारतीय संस्कृतीपेक्षा पाश्चात्य धाटणीची भुरळ. अनेक पालक सांगतात, मुले नृत्याच्या गाण्यातील हिरो हिरोईनचा अंधानुकरण करतात आणि त्या कल्पनेतच स्वतःला जगायला लागतात. चूक नकळत होते आहे का ही गंभीर दुर्लक्ष? तज्ज्ञांचे निरीक्षण असे, अनेक शिक्षकांना गाण्याच्या आशयाचा पुरेसा अभ्यास नसतो. काही शाळा फक्त टाळ्यांसाठी आकर्षक गाणे निवडतात. पालकांच्या अपेक्षेपेक्षा स्टाईलला प्राधान्य दिले जाते. भारतीय संस्कृतीकडे दुर्लक्ष करून हलक्या थराच्या मनोरंजनाला महत्त्व दिले जाते. यामुळे कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांवर विकृत संस्काराची छाप पडत असल्याचे स्पष्ट चित्र उभे राहते.
दुसरा मार्ग अधिक सुंदर, पण शाळेंचे दुर्लक्ष. भारतीय संस्कृतीतून मुलांना आनंद देणारे असंख्य पर्याय उपलब्ध आहेत. देवदेवतांच्या कथा सांगणारी नृत्यरचना अशी ही शाळा ठेवू शकते. देशभक्ती गीत, लोककला व लोकनृत्य, रामायण महाभारतातील प्रेरणादायी प्रसंग, नैतिक मूल्य सांगणारी लघुनाटिका, निसर्ग, प्राणी संवर्धनविषयक नाट्यप्रयोग हे सर्व उपलब्ध असूनही फिल्मी गाण्यावर आग्रह ठेवणे हा प्रशासनाचा विचारशून्य निर्णय असल्याचा आरोप वाढत आहे. आता कठोर पावले उचलण्याची गरज. तज्ज्ञांचे मत. तज्ज्ञांचे ठाम मत, 10वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना फिल्मी गाणे देणे तात्काळ थांबवावे. हा काळ म्हणजे मुलांच्या मनाचा पाया घडवण्याचा काळ. या वयात जे बियाणे पेरले जाते त्याचंच वृक्ष भविष्यात उगवतो. पालकांची तीव्र नाराजी. शाळा मोठी, फी मोठी, पण गाणी मात्र विकृत. पालक म्हणतात, शाळा सुंदर, फी लाखोमध्ये, पण कार्यक्रमात मुलांवर संस्कार करणारे गाणे नाही. म्हणजे शाळा इमारती घडवते, पण मन घडवत नाही का? या प्रश्नांची उत्तरे शाळा प्रशासनाकडे नाहीत. शेवटचा इशारा, एक दिवसाच्या कार्यक्रमासाठी निवडलेले गाणे मुलांचे आयुष्य निवडून टाकते. शाळांनी या गंभीर मुद्द्याकडे तातडीने लक्ष देण्याची गरज आहे. कार्यक्रमाच्या नावाखाली संस्कृतीचे नुकसान होऊ नये, भारताचा सांस्कृतिक पाया ढासळू नये, यासाठी स्पष्ट नियमन, योग्य मार्गदर्शन आणि सांस्कृतिक बांधिलकी आवश्यक आहे. स्टेजवरील प्रकाश झगमगतो, पण मुलांच्या मनावर सावल्या पडू लागल्या आहेत. त्या सावल्या दूर करायच्या असतील तर प्रथम गाणी बदलावी लागतील. शब्दांकन डॉक्टर सुरेश राठोड, संपादक. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.